7 ऑक्टोबर 2023 रोजी हमासच्या बंदूकधाऱ्यांनी केलेला इस्रायलवर अभूतपूर्व हल्ला आणि त्यानंतर इस्रायलकडून होणारे प्रत्युत्तराचे हल्ले आणि गाझा पट्टीवर केलेलं आक्रमण यापासून जग अजूनही त्रस्त आहे. या हल्ल्यात 1200हून अधिक लोक मारले गेले होते, तर हमासच्या सैनिकांनी 250 इस्रायली लोकांना ओलीस ठेवून गाझा पट्टीत होते. त्याचवेळी इस्रायलने केलेल्या प्रतिहल्ल्यात आतापर्यंत 39 हजारांहून अधिक पॅलेस्टिनी नागरिकांचा मृत्यू झाल्याचा हमासचा दावा आहे. तर इस्रायलच्या म्हणण्यानुसार त्यांनी या कारवाईत हमास आणि त्याच्या सहकाऱ्यांच्या 14 हजारांहून अधिक सैनिकांना ठार केले आहे. गेल्या कित्येक महिन्यापासून सुरू असलेला हा इस्रायल विरुद्ध हमास संघर्ष आता आणखीनच भडकणार आहे. नेमक्या कोणत्या गोष्टीमुळे हे संघर्ष टोकाला जाणार आहेत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. इराणमधून इस्रायल विरुद्ध हमास युद्धाची सर्वात मोठी बातमी येत आहे. इस्रायलने 7 ऑक्टोबरचा बदला पूर्ण केल्याचे वृत्त समोर येत आहे. हमासने स्वतः याची माहिती दिली असून इराणच्या इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्सने देखील याची पुष्टी केली आहे. इस्रायलने इराणची राजधानी तेहरानमध्ये हवाई हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये हमास प्रमुख इस्माईल हानिया आणि त्याचा अंगरक्षक ठार झाला आहे. हमास प्रमुख इस्माईल हानिया यांच्या मृत्यूमुळे हमासला मोठे खिंडार पडले आहे. हमासने इस्माईल हानिया यांच्या मृत्यूचा बदला घेण्याची धमकी दिली आहे. त्यामुळे इस्रायल आणि हमासमधील युद्ध तुर्तास थांबण्याचे कोणतेही चिन्ह नाहीत. कोण होता इस्माईल हानिया? इस्माईल हानियाचा जन्म 1962 साली गाझापट्टीतील एका निर्वासित शिबिरामध्ये झाला. तो 2017 साली हमास संघटनेचा प्रमुख बनला. हमास ही पॅलेस्टाईनच्या कट्टरवादी संघटनांपैकी सर्वात मोठी संघटना आहे. 1987 साली वेस्ट बँक आणि गाझापट्टीत इस्रायलने केलेल्या कब्जाचा विरोध सुरू झाल्यावर पॅलेस्टाईनने पहिला विद्रोह केला. तिथूनच हमासची सुरुवात झाली होती. त्याच साली इस्माईल हानिया हमासमध्ये सहभागी झाला. तो 2017 साली हमासचा मुख्य राजकीय नेता झाला. हमास संघटनेचा प्रमुख झाल्यानंतर इस्माईल हानिया याने गाझापट्टी सोडली होती. हमास प्रमुख होण्यापूर्वी त्याला 2006 साली पॅलेस्टाईन प्राधिकरणाचा पंतप्रधान म्हणूनही नियुक्त करण्यात आले होते. त्याला 2017 साली अमेरिकेनं जागतिक दहशतवादी जाहीर केलं होतं. हमास प्रमुख झाल्यानंतर डिसेंबर 2019 मध्ये गाझापट्टी सोडली. हमासनं गेल्या वर्षी 7 ऑक्टोबर रोजी त्याच्याच नेतृत्वाखाली इस्रायलवर क्षेपणास्त्र टाकली होती. इस्रायलवरील या हल्ल्यानंतर इस्माईल कधी कतारमध्ये तर कधी इराणमध्ये लपून बसला होता. मात्र इराणमध्ये घुसल्यानंतर इस्रायलने त्याला ठार मारले आहे. त्याच्या मृत्यूने जगभर खळबळ उडाली आहे. इराणचे नवे अध्यक्ष मसूद पेजेशकियन यांच्या शपथविधी कार्यक्रमात हमासचे राजनैतिक नेतृत्व करण्यासाठी तो इराणमध्ये आला होता. या कार्यक्रमात त्यानं इराणच्या सर्वोच्च नेत्याची भेट घेतली आणि त्याच्या काही तासानंतर झालेल्या हल्ल्यात त्याचा मृत्यू झाला आहे. इस्रायली गुप्तचर यंत्रणा मोसाद हा हल्ला केल्याचा आरोप इराण आणि हमास करत आहेत. मोसाद जगातील एक नावाजलेली आणि सगळ्यात घातक अशी गुप्तचर यंत्रणा असून याच मोसादने हमासचा खात्मा करताना हमास प्रमुख इस्माईल हानियाची 3 मुले अमीर, हाझेम आणि मोहम्मद यांना एप्रिलमध्ये संपवले होते. इस्माईलच्या 4 नातवांचीही हत्या केली. त्यानंतर गेल्याच महिन्यात त्याच्या बहिणीची हत्या केली आणि आता इस्माईल हानियाची सुद्धा हत्या झाली आहे.
हमासने त्याच्या प्रमुखाच्या मृत्यूवर तातडीने प्रतिक्रिया नोंदवत आपल्या प्रमुखाचा मृत्यू व्यर्थ जाणार नाही असे सांगत इस्माईल हानिया याच्या हल्ल्याचा बदला घेण्याची धमकी दिली आहे. त्याचबरोबर थेट इराणमध्ये घुसून इस्माईल हानियाची हत्या केल्याने इराणसाठी ही अत्यंत लाजिरवाणी बाब असून जर इराण थेट संघर्षात सामील झाला तर अमेरिका आणि त्याच्या मित्र राष्ट्रांना देखील थेट या युद्धात उडी मारावी लागेल. तुम्हाला काय वाटते, जर इराण थेट संघर्षात सामील झाल्यास या संघर्षामुळे तिसरं महायुद्ध होऊ शकतं का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय घडामोडींवर अशाच प्रकारचे माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणारे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायचे असतील तर कमेंट्समध्ये यस लिहून आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर ही माहिती इतरांपर्यंत नक्की पोहोचवा आणि जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.